नमस्कार, मी Reshma तुमचं स्वागत करते Reshma मी स्वानंदी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही चाललो आहोत सिद्धेश्वर कुरोली. सिद्धेश्वर कुरोली हे माझ्या मामाचं गाव आहे आणि आज सिद्धेश्वर कुरोलीमध्ये यात्रा आहे. यात्रा आहे ती सिद्धेश्वर महादेवाची यात्रा. हा जो तुम्ही पूल बघत आहात हा पूल आहे कृष्णा नदीचा. बघा दोन्ही बाजूला किती सुंदर पाणी आहे, तुडुंब अशी वाहत आहे ही नदी. काठावरती मंदिर आहे, दोन्ही बाजूला सुंदर अशी हिरवळ आहे, झाडे आहेत. मामाच्या गावाला जायचा आनंद हा काही वेगळाच असतो. दोन्ही बाजूने एवढं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आणि या वातावरणामुळे मनामध्ये वाढणारी आतुरता की चला मामाच्या गावाला जायचं आहे. लहानपणापासूनच मामाच्या गावाला जाण्यासाठी मन नेहमी तयार असायचं. कधी शाळेला सुट्टी लागते आणि कधी आम्ही मामाच्या गावाला जातो असं वाटायचं. रस्त्यामध्ये भूक लागली म्हणून थोडा वेळ विश्रांती घेतली आणि एका हॉटेलमध्ये थांबून वडापाव आणि चहाचा आस्वाद घेतला. आता ज्यांना माहीत आहे ते नक्कीच सांगतील की हे हॉटेल कोणतं आहे ते. आणि पुन्हा पुढचा प्रवासाला सुरुवात केली आणि आम्ही येऊन पोहोचलो घाटामध्ये. हा आहे औंधाचा घाट. दोन्ही साईडला दोन्ही बाजूने सुंदर अशी झाडे आणि त्या वळणा आणि त्या दोन्ही बाजूच्या झाडांमधून जंगलांमधून हा वळणा वळणाचा रस्ता. काय माहीत, पण लहानपणापासूनच मामाकडे जायची वेगळीच मजा असते. आता बघा ना, दोन्ही बाजूला निसर्गरम्य असं वातावरण आहे. रस्त्याने जाताना सुंदर शेती दिसत आहे, बागा दिसत आहेत, घाट दिसत आहेत, मंदिरे आहेत. अशी अनेक सुंदर दृश्य नजरेला पडत आहेत. बालपणाच्या काही आठवणी मनातल्या कोपऱ्यातून बाहेर डोकवू लागत आहेत. आठवतं ते मामासोबत फिरायला जाणे, विहिरीत पोहणे, शेतात फिरणे आणि बरंच काही. हा विचार मनात घेऊन आम्ही पुढचा प्रवास करत होतो आणि खूप सुंदर असं वाटत होतं.
सिद्धेश्वर कुरोलीची यात्रा म्हटली तर ती फक्त एका दिवसाची नसते, तर ती 2-3 दिवसाची असते. पहिल्या दिवशी रात्री मंदिरामध्ये पालखी असते, फटाकडे फोडले जातात. दुसऱ्या दिवशी रथयात्रा असते, त्यासोबत ऑर्केस्ट्रा असतो, बैलगाडा शर्यत असते, फुटबॉलची मॅच, क्रिकेटची मॅच, असं खूप काही असतं. आणि त्यामुळे दिवस कसे जातात तेच कळत नाही. आणि हे बघा, आम्ही पोचलो आहोत आता आमच्या गावी, म्हणजेच माझ्या मामाच्या गावी, सिद्धेश्वर कुरोली. हे आहे ते मंदिर, महादेवाचं मंदिर आहे ना. खूप सुंदर असं मस्त वाटते ना. हर हर महादेव. सर्वत्र यात्रेची तयारी सुरू आहे आणि आता आपण डायरेक्ट भेटणार आहोत संध्याकाळी. मंदिराच्या आवारात खूप फटाकडे फोडले जातात. म्हटले जाते की जोपर्यंत फटाकडे फुटत नाही तोपर्यंत देवाची पालखी पळत नाही. हर हर महादेवाची घोषणा करत सर्व गावकरी पालखीसोबत मंदिराला फेऱ्या मारतात. आश्चर्याची गोष्ट अशी की अनवाणी पळत असतानाही कोणाच्याही पायाला इजा होत नाही. आणि महत्वाचं बरं का मंडळी, या पालखीत बसलेल्या देवाला घामही येतो. तो घाम पुसायला देवाच्या गाभाऱ्यात खूप गर्दी होते. आहे ना आश्चर्याची गोष्ट. दुसऱ्या दिवशी सकाळी देवळातून देवाची पालखी व रथ निघतो व संपूर्ण गावभर त्याची जंगी मिरवणूक असते. गावात खूप ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम असतो. त्यासोबत आपला पारंपरिक कार्यक्रम म्हणजे गजीचा खेळ व लेझीम असते. आता त्याला आधुनिक पद्धतीची जोड मिळाली आहे, ती म्हणजे डीजे. असे विविध कार्यक्रम असतात. पालखीवर गुलाल व खोबऱ्याची उधळण केली जाते. सर्व मंडळी श्रद्धेने या यात्रेत सहभाग घेतात. आजूबाजूच्या गावातील गावकरी सुद्धा यात्रेचा आनंद घेण्यासाठी येतात. गावातील प्रत्येक घर पाहुण्यांनी भरून जाते. प्रत्येक माणसामध्ये जिद्द असावी लागते आणि ती असलीच पाहिजे, तरच आपण कोणतेही कठीण काम सहज करू शकतो. याच प्रत्यक्ष नमुना उदाहरण हे आपल्यासमोर आहे. यांनी जिद्द सोडली नाही व शेवटी हंडी फोडलीच.
आता इथे रथाचे आगमन झाले आहे. सिद्धेश्वराला गुलाल खोबरे लागते व मागे सांगितल्याप्रमाणे फटाके. संपूर्ण गावात खूप फटाकडे फोडले जातात. दिवाळीत फटाकडे फुटत नसतील तेवढे फटाकडे यात्रेत फोडले जातात. वर्षातून एकदा येणारा हा दिवस सर्वजण मनापासून साजरा करतात आणि मनापासून जगतात. तेवढाच जल्लोष, उत्साह, आनंद आणि मनामध्ये असलेला देवाबद्दलचा भाव व श्रद्धा. मगाशी सांगितल्याप्रमाणे पालखी व रथ यांची गावातून मिरवणूक असते. प्रत्येक घरातून स्त्रिया या पालखीच्या पाया पडायला व त्यांची पूजा करायला हातात आरतीचे ताट घेऊन येतात. लहान तान्या मुलांना देवाचा आशीर्वाद मिळावा म्हणून पालखी खाली बसवतात किंवा झोपवतात. माझ्या पिल्लूला सुद्धा झोपवले होते.
वर्षानुवर्ष ही या गावाची परंपरा आहे व अजूनही ही परंपरा पिढी दर पिढी तशीच जपली गेली आहे व पुढेही जपली जाणार आहे. पालखीमध्ये जे दिसत आहेत ते आहे सिद्धेश्वर महाराज, श्री शंकराचा अवतार. श्री सिद्धेश्वर मंदिर हे जागृत देवस्थान आहे. शंकराच्या पिंडीवर पाणी टाकताच त्यातून शीळ वाजल्याचा आवाज येतो, त्याला शिवनाद म्हणतात. दूर दूरच्या शहरातून, गावातून भक्त मंडळी या देवाच्या दर्शनाला येतात. या गावाचा स्वतःचा असा इतिहास आहे, म्हणून हे गाव सिद्धेश्वर कुरोली या नावाने संपूर्ण खटाव तालुक्यात प्रसिद्ध आहे. बर का मंडळी, हा जो रथ दिसत आहे ना, तो रथ कोणी बैल किंवा ट्रॅक्टर ओढत नाही बर का. हा रथ माणसे म्हणजेच गावकरी स्वतः ओढतात. हर हर महादेव याचा जल्लोष करत हा रथ ओढला जातो. नारळ, पेढे, गुलाल प्रसाद म्हणून वाटले जातात. गावकरी स्वतः खुशीने रथाला देणगी देतात. याचा वापर देवाच्या सेवेसाठी केला जातो. मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. तुम्हाला हा जो स्टेज दिसत आहे, ही लाइटिंग दिसत आहे, याला ऑर्केस्ट्रा म्हणतात. यात्रा झाल्यानंतर संध्याकाळी 10च्या सुमारास हा कार्यक्रम गावामध्ये ठेवला जातो. यामध्ये गावातल्या स्त्रिया, लहान मुले, पुरुष मंडळी, तरुण मंडळी सगळे उपस्थित राहतात आणि या कार्यक्रमाचा आनंद घेतात. तसेच गावातील काही तरुण मंडळींचा या स्टेजवरती सत्कार केला जातो. त्यांना प्रोत्साहन दिले जाते, त्यांचा सन्मान केला जातो. त्यांनी जे विविध उपक्रम साधले आहेत त्याचीही शाबासकी आहे.
अशा पद्धतीने अनेक नृत्यांगना येऊन इथे लोकनृत्य सादर करतात व लोकांचे मनोरंजन करतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. चला मग, बाय, टेक केअर.